सावदा येथे तडवी भिल्ल आदिवासी सेवा मंडळकडून आठ जोडप्यांचा विवाह सोहळा संपन्न. प्रतिनिधी मनसूर तडवी. सावदा येथे दिनांक एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी तडवी भिल्ल समाजाच्या आदिवासी सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्यात आठ जोडपे विवाहबद्ध झाले. सालाबादप्रमाणे आसिम सेवा मंडळकडून आजपर्यंत सत्तावीस वर्षात एकूण एक हजार आठशे पंचवीस जोडप्याचे विवाह करण्यात आले आहेत. या प्रसंगी लोकसभेचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी उपस्थिती देऊन वरवधू यांना आशीर्वाद दिले. तसेच रावेर यावल तालुक्याचे आमदार शिरीषदादा चौधरी व धनंजय चौधरी, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या पत्नी यामिनी पाटील, तसेच मुक्ताईनगरचे माजी नगराध्यक्ष नजमाताई तडवी, नगरसेवक नंदा लोखंडे, नसीम साहेब पाल आणि आदिवासी सेवा मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष राजू बिराम तडवी, रोशन तडवी, कामिल तडवी, सरपंच पाल, इब्राहिम गुरुजी, राष्ट्रवादी अध्यक्ष जळगाव, मनसूर तडवी पत्रकार, फिरोज पोस्टमास्टर, शेखर पाटील आणि आप्पा सावखेडा सिम, सलीम सर जळगाव, संजू जमादार, शब्बीर ठाकूर यावल, लुकमान डॉक्टर सत्तार तडवी दहिगाव, रईस पोलीस पाटील कुसुंबा, कबीर एस तडवी यूट्यूब निर्माता, गुलशेर तडवी, संजू तडवी यावल, लियाकत तडवी, इरफान sir Muktainagar Nagar, Raju sir, Raju Mushir Mohammed, Najuddin vendor, Salim sir, Anil Guruji, Gaffur Janab, Mubarak Guruji, Salim Tadvi L I C Jalgaon, Firoz Subhan Tadvi Lohara, Alishanbai Najma Tadvi Jalgaon यांची उपस्थिती होती. त्यानंतर राजू बिराम संस्थापक अध्यक्ष यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर वधूवरास संसार उपयोगी भांडे देण्यात आले. यावेळी अधिक गरमीमुळे सावदा शहरात यात्रेचे स्वरूप आले होते.